हॅलो, नमस्कार. माझ्या सगळ्या गोड ताईंचं आणि मैत्रिणींचं आपल्या मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर खूप दिवसानंतर मी ब्लॉग शूट करत आहे, कारण गावाकडे जायचं होतं, त्याच गडबडीमध्ये थोडीशी बिझी होते त्यासाठी. आणि आता फायनली आम्ही गावी जात आहोत आणि आता टायमिंग सांगते तुम्हाला. तर आत्ता वाजलेले आहेत 6 आणि आम्ही घरून निघालो आहोत, कारण आम्हाला जायचं आहे कल्याण स्टेशनला. तिथून कल्याण ते परभणीपर्यंत आम्ही प्रवास करणार आहोत आणि आमची जी ट्रेन आहे ती येणार आहे 8:30, सॉरी, 8 वाजता येणार आहे. तर त्यासाठी आम्ही घरून जरा लवकरच निघालो आहोत, कारण मध्येच ट्रॅफिक वगैरे लागते, त्यामुळे मग परत गाडी वगैरे जायला नको त्यासाठी. आणि बस आता घरून निघालो आहोत. तर आता स्टेशनच्या जवळजवळ आलेलो आहोत आम्ही. तर आता आम्ही कल्याण स्टेशनच्या जवळ आलो आणि इथेच आम्हाला अर्धा ते पाऊण तास थांबायला लागलं, कारण ट्रॅफिक लागली होती त्यासाठी. आणि पायानं पण जाता येत होतं इथून, पण काय माहिती का, आमच्याकडे बॅग्स वगैरे भरपूर होत्या आणि परत शिवला पण मी घेतलं होतं आणि त्यामुळे मग मला बॅग्स वगैरे कॅरी करायला जमत नव्हतं, त्यामुळे मग ह्यांनीच घेतलेलं सगळ्या बॅग्स वगैरे. आणि शिव आणि आरू ह्या दोघांना मी सांभाळत होते, प्लस जसं जमल तसं शूट करत होते, कारण ह्यांच्याकडे पण बॅग्स वगैरे होत्या, तर ह्यांना पण काही शूट वगैरे करायचं जमत नव्हतं, म्हणून मग जेवढं जमल, जसं जमल तसं मी शूट केले, ताईंनो समजून घ्या. आणि बस त्यानंतर अर्धा ते पाऊण तास थांबलो आणि बरं झालं आम्ही घरून लवकर निघालो, नाहीतर मग इथेच आम्हाला खूप जास्त उशीर झाला असता. तर आता टायमिंग सांगते तुम्हाला. तर आता वाजलेले आहेत 7 वाजले होते बघा. आणि गाडीचा जो टायमिंग आहे तो 7:45चा होता आमचा. आणि नंतर आता आम्ही जात आहोत आतमध्ये आणि त्या आता स्टेशनवर येऊन आम्ही थांबलो आहोत.
इकडे माझ्यापाशी बस, गर्दी बघ किती आहे लोक. थांब ना, तू कुठे चालला सांग बरं, कुठे चालला?
है ना, केवढी गर्दी आहे. मम्मा लोकल जाते बघ, लोकल. तुला जायचं बसून लोकल मध्ये? जायचं जायचं बाबूला जायचं.
तर आता 15 ते 20 मिनटं थांबल्याच्या नंतर आमची ट्रेन देखील आली होती आणि त्यानंतर मी काही शूट केलं नाही कारण बाळ खूप जास्त रडत होतं त्यामुळे, आणि आरू पण शांतपणे बसत नव्हता आणि सारख्या लोकल्स वगैरे पण येत होत्या, त्यामुळे मग त्याला सांभाळणं जास्त गरजेचं होतं, म्हणून मग मी शूट वगैरे नंतर काही नाही केलं आणि आता मी डायरेक्ट सकाळी शूट करते.
2 Rajyarani Express Chhatrapati Shivaji Maharaj Terminal से चलकर 2 Rajyarani Express from 1 passengers are requested to take their respective seats.
मामा नाही आला, आपणच आयटो करून मामाच्या घरी जाणार आहे. काय झालंय? मग घरी गेल्यावर काढूयात ना.
घराजवळ आलो आणि हे जे आहे ना इथे लाईट वगैरे लागला आहे बघा, ते आहे आमचं घर, म्हणजे आईच्या इकडलं. चला आता मी आतमध्ये जाते. आणि आता आई चहा वगैरे बनवत होते. हाय नमस्कार, माझ्या सगळ्या गोड ताईंचं आणि मैत्रिणींचं आपल्या मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज सकाळीच आम्ही परभणीला आलो आहोत आणि आता आम्ही जाणार आहोत आमच्या गावी म्हणजे सासरी. तर चला तुम्हाला तिकडलं आमचं गाव पण दाखवते, कारण तुमच्या खूप साऱ्या कमेंट्स येत होत्या की ताई तुझं गाव कोणतं आहे. तर चला आता तुम्हाला माझं गाव वगैरे दाखवते.
तर आता 3 ते 4 तास आम्ही आईकडे थांबलो 10 वाजेपर्यंत. त्यानंतर आमचं सगळं आवरून घेतलं, आंघोळ वगैरे सगळं केलं आणि त्यानंतर आता जाणार आहोत आमच्या गावी. तर काहीच म्हणजे जास्त थांबायला भेटलं नाही, कारण आम्ही 4 ते 5 दिवसच गावी आहोत आणि त्यासाठी मग जेवढी काही आम्हाला जे कामं आहेत ते करून घ्यायचे आहेत आधी. त्यामुळं मग आल्या आल्या लगेच आम्ही आवरलं आणि निघालो. तर आरू माझ्यासोबत आलेला नाही, कारण जो आमचा स्वराज आहे माझ्या भावाचा मुलगा, तर तो त्याच्यासोबतच खेळत होता आणि तो खेळण्यामध्ये इतका बिझी झाला की तो येतच नव्हता, म्हणजे ऐकतच नव्हता, म्हणत होता नाही मी येणारच नाही आहे. तर त्यामुळे मग त्याला पण आम्ही जास्त जबरदस्ती केली नाही, कारण त्याला पण कसं इकडं म्हणजे तिकडं जास्त खेळायला वगैरे भेटत नाही आणि इकडं कसं घरी मस्त तो खेळतो आणि आई वगैरे पण आहे, ते सगळे लक्ष वगैरे पण व्यवस्थित देतात. त्यामुळे म्हणलं असो. तर आता परभणीवरून निघालो आणि आमच्या गावी जाण्यासाठी 1.5 तास लागतो परभणीवरून. तर ॲटो वगैरे आम्ही केला आणि त्यानंतर इथं तुम्ही बघू शकता आता आमचं गाव आलेलं आहे आणि इथून सुरुवात होती आमच्या गावाला. म्हणजे ते जे होतं ना तिथं सगळी लोकं थांबली होती, तर ते बस स्टॉप होता. आणि त्यानंतर गावामध्ये एंटर केल्याच्यानंतर सगळं असं आहे बघा, तुम्ही इथे बघू शकता आजूबाजूला सगळं असं वातावरण आहे, मस्त अशी झाडं वगैरे छान वाटतं असं गावाकडे आल्याच्यानंतर. तर मला खूप साऱ्या कमेंट्स येत होत्या की ताई तू कोणत्या गावची आहे, तुझं गाव कोणतं आहे, आम्हाला नक्की सांग म्हणून. तर त्यासाठीच मी आजचा व्हिडिओ बनवत आहे. तर हे जे गाव आहे ना हे वसमतजवळ आहे बघा, जिंतूर वसमत. जर तुम्ही परभणीमध्ये कधी आला असाल किंवा मग परभणी तुम्हाला माहीत असेल तर लगेच लक्षात येईल. तर परभणीजवळून एक अर्धा पाऊण तासात आमचं गाव येतं आणि वसमतजवळ आहे आरळ. तर हे आहे माझं गाव, म्हणजे सासरच्या इकडचं जे गाव आहे ना ते आहे आरळ. तर आता आम्ही गावामध्ये आलो आणि मी जे आहे ती परभणीची आहे, म्हणजे परभणीजवळ एक दुसरं एक गाव आहे आमचं नांदखेडा, तर मी तिथली आहे आणि माझं जे सासरच्या इकडलं गाव आहे ते आरळ आहे. तर I hope की तुम्हाला समजलं असेल. तर आता गावामध्ये आल्याच्यानंतर इथे बघा स्कूल वगैरे होती, शाळा वगैरे होती आणि त्यानंतर समोर आलो थोडंसं की इकडून म्हणजे छोटासा रस्ता जातो आहे, तो आमच्या घराकडे जातो आहे. तर चला आता मला आमच्या घराकडे पण घेऊन जाते आणि इथे तुम्ही बघू शकता आता आलो आहोत आमच्या घराजवळ.
आम्ही रिक्षाला.
नाही. ए शिव, शिव इकडे बघ, कुठे बसला तू, कुठे आला? हा
घेते मी, हाय ना इथे, मी कसं पडू देईल? काय झालं? हो ये ये गो मा. आला. हो गावाकडे आलं पिल्लू. हा. <laughs> ते बघ ना, हा हा करायला. शिव इकडे बघ,
तिकडं बघ, तिकडं इकडं.
त्याला बघ इथं मस्त हवा वगैरे लागेल, किती मस्त वाटेल त्याला.
आणि आता आम्ही घराच्या मागे आलो आहोत आणि तुम्ही इथे बघू शकता मागे किती मस्त झाडं वगैरे लावलेले आहेत.
काहीच नाही, पहिले इथं खूप सारे झाडं होते है ना, इथं पूर्ण झाडं होते. हे कशाचं बोरच झाड आहे का ग?
हो.
बोरच आहे. आणि यो यो कशाचं आहे? काय कुठे फिरायला कुठं आला तू? कुठं आला? गावी आला आमचा शिव. चल काय बघायचं तुला इथं? दही दाखवू, दही. ह्या बघ दही, ती बघ ती दही दिसली? दही कुठे चालली तिकडं? हा
तर माझ्यासोबत आमची अनुजा देखील आलेली आहे, माझ्या भावाची मुलगी. आणि ती बघा इथे कुठे जाते.
ह्या बघ, ह्या बघ कुठं चालली आहे पोरगी. अनुजा ये बेटा, ये चल इकडे. हो चल म्हणा दीदीला, म्हणा चल कुठे फिरायले म्हणा. पण जाऊ घरात. अनु चल. दही बघितली ना शिव? बघितली, चला. शिवने दही बघितली आमच्या. याला बघ मस्त फुलं येतात या झाड.
तिथल्याच लावा जरासा. ते गणगोळी आहे ती गोष्ट ती
काठी असते म्हणले तिकडे.
हो.
तुम्ही घरीच आहेत का दादा? चालले.
पुढून बस बाय बाय, पुढून बस.
तिला वाटायला गावाला चले ते मग वाटूनच जाते गावाला, ते वाटायला.
मामा आपण माग बस. हो हो नाही बसा, मी माग.
तर आम्ही गावी 1 वाजता पोहोचलो. त्यानंतर सर्वांसोबत थोड्याशा गप्पा वगैरे मारला, थोडासा आराम केला आणि त्यानंतर आता आम्ही गावाकडच्या सगळ्या देवांचं दर्शन करणार आहोत, त्यासाठी आलो आहोत. आणि सर्वात मेन म्हणजे पिल्लूची जावळं वगैरे काढायची आहेत आणि त्यासाठी गावची जी सटवाई आहे तर त्याचं दर्शन घेणं खूप आवश्यक असतं. तर आरूच्या वेळेस पण आम्ही आलो होतो, दर्शन वगैरे घेऊन गेलतो तर जावळ काढायच्या आधी. तर यावेळेस पण आता शिवचे पण जावळ वगैरे काढायचे आहेत, तर त्यासाठी इकडे दर्शन वगैरे करायला आलो आहोत.
तर आता आम्ही इथे सटवाईपाशी आलो आणि त्यानंतर जे काही ओट्यावर थोडेसे पानं वगैरे पडले होते ते सगळे साफ करून घेतले थोडेसे, कारण खूप जास्त पानं वगैरे पडलेले होते तिथं, त्यामुळे थोडेसे साईडला केले. आणि त्यानंतर आता पूजा करून घेणार आहोत. तर पूजेसाठी जे काही नैवेद्य वगैरे लागतो ते सगळं मी बनवून आणलेलं होतं आणि आरत्या वगैरे पण लागतात बघा, कणकीच्या वगैरे, तर त्या पण मी बनवून आणले होते, छोटे छोटे दिवे वगैरे. आणि जो इथे हा फुलं वगैरे दिसत आहेत ना वरती लावलेले, तर ते जे आहे ते फुलांचा पाळणा बनवून आणलेला असतो बघा, ते आपल्याला इथे वरती बांधायचा असतो, तर ते पण बांधायचं आहे. आणि ते अशा प्रकारे तुम्ही बघू शकता बघा नैवेद्य वगैरे ठेवलेला आहे. त्यानंतर जे काही ओटीचे सामान वगैरे आणलं होतं तर ते सगळं इथे ठेवलं, म्हणजे ओटी वगैरे भरून घेतली आणि पूजा वगैरे आता करून घेत आहोत. तर चला आता पटापट आम्ही पूजा वगैरे करून घेतो आणि नंतर बोलते तुमच्यासोबत.
शिवला पाय
टोपरं काम काय नाही, टोपरं त्याला घालायची सवय नसतं.
टोपर बांध.
नाही घालते घरी.
गरमी व्हायली ना त्याच्याने रडते. पाय पडले देवाचे.
ते गरमी हो. जे करा, जे जे करा.
जय.
तसं माय घे की आले की 12 कोसान लेकरू लढू देऊ नको.
होय आता हिला कुठं लावू?
हा डाळ लावायची इथं.
इथंच लावू का अलीकडं?
हा डाळ इथं पळायची. जुजू बाळा जुजू बाळा
माझ्याकडे बघायला आता.
माझ्याकडे हीच म्हातारी आलती आधी नादी.
हे आता तिथं कागद.
आपला
हा खराब निघाला.
बस.
तर आता सगळे देवांचं दर्शन वगैरे करून झालं आमचं आणि आता आम्ही वापस घराकडे निघालो आहोत. तर तुम्हाला माझं गाव कसं वाटतंय मला नक्की कमेंट करून सांगा आणि कुणी चॅनलला सबस्क्राईब नसन केलं तर नक्की करा ताईंनो. आणि नुसतं सबस्क्राईब करून काही फायदा होत नाही, तर बेल आयकॉन मधलं ऑल ऑप्शन प्रेस करा, ज्यामुळे माझ्या नवीन व्हिडिओचं notification तुम्हाला मिळत जाईल. तर आज आम्ही देवाचं इथं दर्शन वगैरे करून घेतलं. तर उद्या आम्ही आमचे जे कुलदैवत आहे म्हणजेच अन्नपूर्णा देवी, तर आम्ही उद्या अन्नपूर्णा देवीचा अभिषेक करणार आहोत. तर आज आम्ही इथेच राहणार आहोत, म्हणजे गावीच राहणार आहोत. आज आणि उद्या 2 दिवस राहणार आहोत आणि त्यानंतर आईकडे जायचं आहे मला. तर कारण आम्ही फक्त 4 ते 5 दिवस इथे राहणार आहोत, म्हणून मग 2 दिवस इकडे सासरी राहायचं आणि 2 दिवस माहेरी राहायचं असं ठरवलं होतं मी. तर आता त्यानंतर आम्ही गावामधल्या दुसऱ्या देवाचं दर्शन करण्यासाठी इकडे आलो आहोत बघा. तर आता चला, आता इथल्याही देवाचं आम्ही दर्शन वगैरे करून घेतो. तर आता इकडल्याही देवाचं दर्शन वगैरे करून झालं. आता आम्ही जाणार आहोत अन्नपूर्णा देवीच्या मंदिरामध्ये.
हो बघ.
मंदिरात चला.
ये ना झाले.
काय केलं
हे ना कोर्स कोणतं काही नाही कधी.
या तू आता येते की मी चप्पल तिथं ठेवा चप्पल.
तर आता आम्ही मंदिरामध्ये आलो आहोत आणि खूप मोठं असं हे मंदिर आहे. आणि तुम्ही बाहेर पण बघितलं असेल की सगळी लोकं वगैरे जेवायला वगैरे बसले होते. तर कारण काय माहिती आहे का, इथे आता देवीचे अभिषेक चालू झालेले आहेत. म्हणजे एक 15 दिवस चालू राहतात, जोपर्यंत यात्रा असते बघा पालखी, तर पालखीपर्यंत कंटिन्यू 15 दिवस अभिषेक वगैरे चालू असतात. आणि दररोज भंडारा वगैरे म्हणतो ना आपण, तो जेवायला वगैरे असतं. तर त्यामध्येच आमचा पण अभिषेक आहे आता उद्या. तर तुम्ही ते बघू शकता, देवीची ओटी वगैरे सगळं भरून घेतलेली आहे. आणि <clears throat> त्यानंतर आम्ही इकडे मागच्या साईडनं आलोत, तर इकडे आहे सुंदर असं शिवजीचं मंदिर. तर आता इथे आपण दर्शन वगैरे मी करून घेते. तर आता इथेही सगळ्या देवांचं वगैरे दर्शन करून झालं. आणि हे जे अन्नपूर्णा मंदिर आहे ते खूप मोठं मंदिर आहे. म्हणजे आमच्या इकडलं जवळ जे काही खेडे वगैरे आहेत किंवा मग जिंतूर, वसमत सगळे तिथले लोकं वगैरे इथे अभिषेक करायला येतात. आणि पालखीच्या 15 दिवस आधी तर दररोज 15 ते 20-20 अभिषेक एका एका दिवशी असतात. तर खूप मोठं आणि सुंदर असं हे मंदिर आहे. तर तुम्हीही देवीचं दर्शन नक्कीच केलेलं असेल व्हिडिओच्या माध्यमातून माझ्या. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि त्यानंतर घरी आलो, घरी आल्याच्यानंतर थोडंसं फ्रेश वगैरे झालो आणि मी आता टेरेसवर आलेली आहे. तर तुम्ही ते बघू शकता आमच्या घराच्या आजूबाजूचा परिसर. आणि त्यानंतर थोडासा आराम केला आणि आत्ता वाजलेले आहेत 5. तर आता मी सगळ्यांसाठी ते चहा वगैरे बनवून घेत होते.
तर त्यानंतर कपडे वगैरे मी चेंज करून घेतले आणि आता थोडंसं मी आराम करणार आहे. तर ड्रेस वगैरे मी घातलेला आहे, कारण साडी वगैरे घालून दिवसभर सगळीकडे फिरून मी हैराण झाले होते आणि सोबतच सारखं 2-2 मिनटाला मला पदर वगैरे घ्यायला लागत होता, कारण मला सवय नाही आहे. आणि गावामध्ये तुम्ही असंच नाही फिरू शकत, म्हणजे इकडं कसं नाही चालत ते, तो डोक्यावर पदर वगैरे घ्यायलाच लागतो. तर त्यामुळे आणि दिवसभर मी फक्त एकच काम करत होते, ते सारखं पदर आहे ना तो वरीवरी करत होते <laughs> डोक्यावरचा.
लवकर कर ना, टाइम आहे, पटकन जायचं नाही तर जाऊ.
तर असं मला सवय नाही आहे म्हणून थोडंसं हे होतं, पण जिथे कुठे जातो आपण तिथे तसल्याच पद्धतीने राहिलं पाहिजे, असं माझं म्हणणं आहे. तर असं म्हणतात ना बघा, जसा देश तसा वेश, तर तसंच. तर मला कालच एक कमेंट आली की ताई व्हिडिओ काय येत नाहीत, तर यापुढे व्हिडिओ कंटिन्यू येतील. आणि आता इथेच मी व्हिडिओचा एंड करते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सगळ्यांनी काळजी घ्या. परत एकदा सगळ्यांना Shri Swami Samarth. Thank you so much for watching. Bye.